बाप्पा बसवायचा आहे आमचा. त्या हिरवा झेंडा पण भगवा पाहिजे तिथं.
मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे, त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली. खोदून बघावा त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं, पिंड आहे.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जो प्रयत्न झाला
अहो, माझा जन्म झाला नाही म्हणून सांगतो.
हे झाल्यानंतर तुम्ही बोला.
तर तो चालणार नाही. मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास तिथे उघडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे, कुठल्या मजारी थोतांड आहे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाही, वेळीच कारवाई केली म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः कृती करण्याची हौस नाही आली. पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
ताई, सातत्याने ही
पोलीस बळाचा वापर
बस इथून पुढं, बस इथून पुढं सांगितलेलं आहे नाही, ते त्यांची जबाबदारी करतात.
जी जागा आहे,
पण मला असं वाटतं की त्यांनी पण आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
ताई, सातत्याने जर ही बाब तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर नाही.
स्थानबद्ध केलं जातं मॅडम.
याच्या अगोदर देखील तुम्ही असं केलेलं आहे.
ही पहिली वेळ नाहीये तुमची ही या गोष्टीवर बोलण्याची,
पहिली वेळ.
आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
याच्या अगोदर पण बोललेली आहे.
ते पण 2014 पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे, असं असताना का होत नाहीये?
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही.
मग तेच म्हणतो, इतकी वर्ष का तुम्ही दरवर्षी त्याच्यावर येऊन करताय?
हा आता आम्हाला कृती करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
सरकार तुमचं आहे असं असताना तुम्हाला अजून ते का करता आलं नाहीये?
वरच्या सभागृहात आता अजून तुम्ही थांबणार आहात का? हे हटूनच जाणार का? काय करणार?
तुम्हाला पुरेसं माहिती.